काम करायला घेतलं.
श्रीरामपूजा हीच राष्ट्रपूजा, रामभाऊ म्हाळगी व्याख्यानमालेत केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांचं प्रतिपादन. प्रभू श्रीराम हे मानवतावादाचं दुसरं नाव. श्रीराम हेच एकात्मिक मानवतेचे महानायक असल्यानं प्रत्येकानं आपल्या परंपरा आणि संस्कृतीवर गर्व करून एकजुटीनं कर्तव्याचं पालन करत आत्मनिर्भर भारताला विकसित भारत बनवावं, हीच राष्ट्रपूजा असून ती श्रीराम पूजा असल्याचं प्रतिपादन केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांनी केले. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक चळवळीमध्ये महत्त्वाचं स्थान असलेल्या रामभाऊ म्हाळगी व्याख्यानमालेचं उद्घाटन मंगळवारी सरस्वती मंदिर शाळेच्या पटांगणात केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी श्रीरामपूजा ते राष्ट्रपूजा या विषयावर त्यांनी आपले जाज्वल्य विचार मांडले. यावेळी व्याख्यानमाला समितीचे अध्यक्ष आमदार संजय केळकर, भाजप जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले आणि सचिव शरद पुरोहित व्यासपीठावर उपस्थित होते. तर श्रोत्यांमध्ये माजी उपमहापौर सुभाष काळे, माजी गटनेते मनोहर डुंबरे, मकरंद मुळे, माजी नगरसेविका प्रतिभा मडवी, डॉक्टर राजेश मडवी, विद्याधर वैशंपायन, सीताराम राणे, प्राध्यापक कीर्ती आगाशे, समतोलचे विजय जाधव आदींसह अनेक मान्यवरही यावेळी उपस्थित होते.
तो वर्षों का इंतज़ार, संघर्ष और लाखों लोगों का बलिदान, आज वो पल आया है कि जब 22 जनवरी को प्राण प्रतिष्ठा अयोध्या धाम में होगी। भव्य राम मंदिर का निर्माण हुआ है और महर्षि वाल्मीकि जी के भव्य एयरपोर्ट का उद्घाटन हुआ। वंदे भारत से लेकर अमृत भारत ट्रेनों का संचालन हुआ है। एक तरह से आध्यात्मिक नगरी तो बनेगी, आधुनिक भी होगी, सुविधाओं से लैस होगी। देश के हर कोने से कुछ ना कुछ आ रहा है। कहीं तिरुपति बालाजी से लाखों लड्डू बनकर आ रहे हैं, तो कहीं सबसे बड़ा घंटा बन के आ रहा है, कहीं पे कुछ और बन के आ रहा है। तो इससे दिखता है कि देश के हर प्रांत, हर विचार के लोग आज भव्य राम मंदिर के निर्माण और प्राण प्रतिष्ठा के इस कार्यक्रम के साथ जुड़ रहे हैं। भारतीयों के अंदर एक खुशी है देश और दुनिया भर में, और मुझे लगता है इससे बड़ा उत्साह का पल क्या होगा। पूरा देश जहां एक और पूजा और वहीं पर एक और दीपोत्सव भी 22 तारीख शाम को मनाएगा। इससे पहले भी घर घर जाकर लोग अक्षत बांट रहे हैं, बहुत सारे और कार्यक्रम चल रहे हैं। अपने घरों पर भगवान राम के पताका झंडे लहराए जा रहे हैं। राममय भारत हो गया, मैं ये कहूँगा।
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना न्याय मिळावा यासाठी ठाण्यात श्री गणेशाची महाआरती. 1.5 वर्षांच्या सत्ता संघर्षाचा निकाल आज 4 वाजता लागणार आहे. दोन्ही शिवसेना आमदारांच्या निकालाकडे राज्यासह संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं असताना मुख्यमंत्र्यांच्या वागळे इस्टेट येथील मतदारसंघात गणपतीची महाआरती करून निकाल मुख्यमंत्र्यांच्या बाजूनं लागावा आणि मुख्यमंत्रीपदी याही पुढे एकनाथ शिंदेच राहावेत यासाठी गणरायाला साकडं घालण्यात आलं. या आरतीसाठी शिंदे समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी बंडखोरी करून वेगळा गट निर्माण केल्यानंतर मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली तेव्हा याच ठाणेनं त्यांच्या निर्णयाला समर्थन दिलं होतं. निकालाकडे आमच्या सर्वांची उत्सुकता आहे. निकाल काहीही लागला तरी ठाण्यातील सर्व शिवसैनिक आणि ठाणेकर हे एकनाथ शिंदे यांच्या कायम सोबतच असतील, परंतु निकाल हा आमच्या बाजूनेच लागेल असा आम्हाला पूर्ण विश्वास आणि खात्री असल्याची भावना शिंदेंच्या शिवसैनिकांनी व्यक्त केल्यात. यावेळी शिवसेना संभाजीनगर संपर्क प्रमुख आणि माजी नगरसेवक एकनाथ भोईर आणि वागळे प्रभाग समिती अध्यक्षा माजी नगरसेविका एकता भोईर यांनी पत्रकारांशी बोलताना अधिक माहिती दिली. तसंच यावेळी शिवसेना सदस्य नोंदणी अभियानही राबवण्यात आलं, त्यालाही नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला.
हा एक ऐतिहासिक निकाल आहे आणि तो निकाल माननीय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या बाजूने लागावा म्हणून आम्ही गणेशाला साकडं घातलं. कारण एक संवेदनशील मुख्यमंत्री, जो जनतेचा मुख्यमंत्री, सर्वसामान्यांचा व्यथा जाणणारे मुख्यमंत्री या महाराष्ट्राला लाभले आहेत आणि त्या महाराष्ट्रावर आलेला हा विघ्न आहे ते दूर गणपती करणार आहे.
रिजवान नीचे ले उसको. पुढारी थोडा खालती घे. बस.
आणि म्हणून गणपती हा विद्याचा दैवत आहे, हा बुद्धीचा दैवत आहे. त्यांनी अध्यक्षांना चांगली बुद्धी देवो आणि हा निकाल हा शिंदे साहेबांच्या बाजूने लागावा म्हणून आम्ही या ठिकाणी आमच्या वागळेश्वर विभागाच्या वतीने या गणपती बाप्पाला साकडे घातलेला आहे.
निर्णय जो आहे तो दिल्लीमधनंच लागलेला आहे. कुठेतरी मॅच फिक्सिंग झाल्याचा आरोप जो आहे विरोधकांकडनं केला जातोय. नेमकं काय वाटतं निकालाबद्दल?
विरोधक हे नेहमीचपणे नाचता येत नसलं का अंगण वाकडं नेहमीच असतं आणि हे नेहमीच तुम्हाला माहिती आहे. तर त्यांना माहिती आहे का इथे काही होणार नाही. ज्या प्रक्रिया आहेत त्या एकदम पारदर्शक पार पडलेल्या आहेत. आपल्या बाजून निकाल लागणार हे त्यांनाही माहिती आहे, म्हणून ते त्या पद्धतीची भाष्य करतात, परंतु या महाराष्ट्रातील मुख्यमंत्र्यांनी जो सत्ता संघर्ष घडवला तो अतिशय नियमानुसार आहे. तो नियम कुठलाही डावलून त्यांनी केलेला नाही आहे, कारण सत्ता संघर्षामध्ये जे जे नियम पाळणं आवश्यक आहे ते ते नियम पाळून मुख्यमंत्री महोदयांनी शपथविधी घेतली.
मुख्यमंत्र्यांनी बंडखोरी केल्याच्या नंतर जेव्हा दोन गट पडले, त्यांचा एक वेगळा गट स्थापन केला, त्यावेळेला ह्याच ठाण्याने त्यांच्या निर्णयाचं स्वागत केलं, त्यांना भरभरून समर्थन दिलं.
हाँ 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 हाँ, केस येतोय.
आजचा निर्णयाकडे कसं लक्ष लागून राहिलेलं तुमचं?
आजही ठाणेकर नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र या निर्णयाकडे लक्ष लागून आहे आणि असे मुख्यमंत्री या महाराष्ट्राला पाहिजेत आणि लोकांची जनसेवेची जी गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी विडा उचलला होता, माननीय बाळासाहेबांनी जे स्वप्न साकारलं होतं ते स्वप्न सुद्धा आज तुम्ही पाहता या देशामध्ये पूर्ण होताना दिसतंय. कारण आज राम मंदिराचा सुद्धा त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि त्याची प्राणप्रतिष्ठा 22 तारखेला आहे. त्यामुळे एक मुहूर्तमेढ जी आहे या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राचा एक इतिहास वेगळा आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, ही स्वरांची भूमी आहे, महाराष्ट्र ही राष्ट्रीय पुरुषांची भूमी आहे. त्यामुळं या महाराष्ट्राने एक इतिहास घडवला आणि तो इतिहास पुढेपर्यंत आता चालूच राहणार आहे.
Thank you.
विकास पत्रकारिता शासन संवाद कार्यशाळेअंतर्गत पत्रकारितेतील नवनवे बदल समजणं आवश्यक, ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिणगारे यांचं प्रतिपादन. पत्रकारिता हे संवादाचं दुधारी माध्यम आहे. पत्रकारितेच्या माध्यमातून शासनाच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवल्या जातात. त्याचप्रमाणे जनतेच्या अडीअडचणी शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम देखील पत्रकारितेच्या माध्यमातून केलं जातं. पत्रकारांनी अधिकाऱ्यांना अनौपचारिक पद्धतीनं भेटून विकासविषयक संवाद साधणं आवश्यक आहे. पत्रकारितेतील नवनवे बदल समजून घेणं आवश्यक असल्याचं मत ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिणगारे यांनी व्यक्त केलं. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या अधीनस्थ असलेल्या विभागीय माहिती कार्यालय कोकण भवन आणि जिल्हा माहिती कार्यालय ठाणे आणि ठाणे महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानं ठाणे जिल्ह्यातील पत्रकारांसाठी आज ठाणे महानगरपालिका नरेंद्र बल्लाळ सभागृह येथे विकास पत्रकारिता शासन संवाद या विषयावरील कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. विकास पत्रकारिता या विषयावरील राज्यातील ही पहिली कार्यशाळा आहे. या कार्यशाळेस ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त अभिजीत बांगर, कोकण विभागीय माहिती उपसंचालक डॉक्टर गणेश मुळे, ठाणे जिल्हा माहिती अधिकारी मनोज शिवाजी सानप, राज्य अधिस्वीकृती समितीचे सदस्य संजय पितळे, कोकण विभागीय अधिस्वीकृती समितीचे सदस्य मनोज जालनावाला, ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, ठाणे जिल्हा आणि नवी मुंबईतील विविध पत्रकार संघटनांचे पदाधिकारी, ठाणे आणि नवी मुंबईच्या ग्रामीण आणि शहरी भागातील पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर, कैलासवासी नरेंद्र बल्लाळ यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून या कार्यशाळेचं उद्घाटन करण्यात आलं. या उद्घाटनाप्रसंगी पत्रकारांशी संवाद साधताना जिल्हाधिकारी अशोक शिणगारे यांनी 6 जानेवारी 1832 साली आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी पत्रकारितेला सुरुवात केली. पत्रकारितेत वेगवेगळे आयाम आहेत, हे सर्व आयाम प्रत्येक पत्रकारांनी अंगीकारले पाहिजेत असं सांगितलं. ठाणे शहर हे कला, क्रीडा, साहित्य आणि घटनेनं दिलेल्या अधिकारांचा योग्य वापर करण्यात अग्रेसर आहे. आजच्या या कार्यशाळेच्या माध्यमातून पत्रकारांशी मनमोकळेपणाने संवाद साधण्याची संधी मिळाली असं मतही जिल्हाधिकारी शिणगारे यांनी व्यक्त केलं. ठाणे महानगरपालिका आयुक्त अभिजीत बांगर यांनी शासन सेवेत पत्रकारांची महत्त्वाची भूमिका असून शासनानं केलेल्या विकास कामांचा प्रतिसाद मिळवण्यासाठी पत्रकार हे खात्रीचं माध्यम असल्याचं सांगितलं. पत्रकारांचा प्रतिसाद हा निपक्ष असतो. पत्रकारिता करताना त्या पत्रकारितेतून शहराच्या विकासासाठी काही योगदान मिळतं की नाही याची जाणीव प्रत्येक पत्रकाराला असते. बातमी सकारात्मक किंवा नकारात्मक असल्यापेक्षा त्या बातमीची सत्यता जपणं महत्त्वाचं आहे. पत्रकारिता ही अशा पद्धतीची असावी ज्यातून सर्व क्षेत्रांचा सर्वांगीण विकास साधता आला पाहिजे असंही त्यांनी सांगितलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रास्ताविकेत कोकण विभागीय माहिती उपसंचालक डॉक्टर गणेश मुळे यांनी विकास पत्रकारिता शासन संवाद ही कार्यशाळा या वर्षातील राज्यातील पहिली कार्यशाळा असून पत्रकारिता क्षेत्रात राज्यात देशात काय सुरू आहे हे जिल्ह्यातील पत्रकारांना कळावं याकरिता ही कार्यशाळा आयोजित करण्यात आल्याचं सांगितलं. ठाणे जिल्ह्याला पत्रकारितेची मोठी परंपरा लाभली आहे. अशा प्रकारच्या कार्यशाळा कोकण विभागात सर्व जिल्ह्यात करण्याचा आमचा मानस असल्याचंही त्यांनी सांगितलं. या कार्यशाळेत कोकण विभागीय माहिती कार्यालयामार्फत तयार करण्यात आलेल्या अधिस्वीकृती संदर्भ पुस्तिकेची PDF copy आणि पत्रकारांना देण्यात येणाऱ्या विविध शासकीय लाभांच्या शासन निर्णयांची PDF Thane जिल्हाधिकारी अशोक शिणगारे आणि महापालिका आयुक्त अभिजीत बांगर यांच्या हस्ते डिजिटल पद्धतीनं व्हॉट्सअपद्वारे पत्रकारांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर पोस्ट करून तसंच या कार्यशाळेत उपस्थित प्रमुख पाहुणे आणि वक्त्यांना भेट म्हणून संविधानाच्या अद्ययावत प्रती देऊन एक आगळावेगळा उपक्रम माहिती खात्यामार्फत राबवण्यात आला. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील पत्रकारिता विभागाचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर संजय तांबट यांनी समकालीन माध्यम आणि विकास पत्रकारिता या विषयावर तसंच यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिकचं माध्यम तज्ज्ञ प्राध्यापक श्रीकांत सोनवणे यांनी डिजिटल युगात मुद्रित माध्यमांचं स्थान या विषयावर मार्गदर्शन केलं.
या कार्यशाळेसाठी ठाणे महानगरपालिका माहिती व जनसंपर्क विभागाचे उपायुक्त उमेश बिरारी, जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर, सहाय्यक जनसंपर्क अधिकारी प्राची डिंगणकर तसंच इतर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं विशेष सहकार्य लाभलं. सहाय्यक संचालक संजीवनी जाधव यांनी वक्त्यांचा परिचय करून दिला, तर सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन जिल्हा माहिती अधिकारी मनोज सानप यांनी केलं. ठाणे रेल्वे स्थानकाच्या आधुनिकीकरणासाठी महापालिकेशी संबंधित असलेल्या कामांना तत्वतः मंजुरी. ठाणेकर नागरिकांचा प्रवास अधिक सुकर व्हावा, किंबहुना रेल्वे स्थानक परिसरात होत असलेल्या गर्दीचं नियोजन व्हावं यासाठी रेल्वे प्रशासनाच्या माध्यमातून ठाणे रेल्वे स्थानकाच्या आधुनिकीकरणाचं काम हाती घेण्यात आले. या अनुषंगानं महापालिकेशी संबंधित विभागांच्या परवानग्या आवश्यक असून या संदर्भात रेल्वेचे अधिकारी आणि महापालिका आयुक्त अभिजीत बांगर यांची बैठक शुक्रवारी पार पडली. ठाणे रेल्वे स्थानकातील प्रवाशांची गर्दी कमी होण्याबरोबरच अद्ययावत सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात या दृष्टिकोनातून हाती घेण्यात आलेल्या कामांमध्ये महापालिकेचा सहभाग महत्त्वाचा आहे. या प्रस्तावित कामाचा अंतिम आराखडा तयार करत असताना यामध्ये महापालिकेने देखील संबंधित विभागाची तत्वतः मंजुरी देत असल्याचं आयुक्तांनी या बैठकीत नमूद केले. या बैठकीमध्ये ठाणे रेल्वे स्थानकामध्ये आधुनिक पद्धतीनं करण्यात येणाऱ्या पुनर्विकास कामाचं सादरीकरण करण्यात आलं. या अंतर्गत सद्यस्थित असलेल्या 11 प्लॅटफॉर्मवर पूर्व पश्चिम जोडणारा भव्य डेक तयार करण्यात येणार आहे. या डेकमुळे प्रवाशांची गर्दी कमी होण्याबरोबर सुरक्षितताही राखली जाणार आहे. या डेकवर प्रवाशांसाठी आवश्यक प्रतीक्षागृह, तिकीटघर, शौचालय आदी सेवा सुविधा उपलब्ध असणार आहेत. डेक हा ठाणे पूर्व आणि पश्चिमेकडील सॅटिस प्रकल्पाला जोडला जाणार आहे. तसंच रेल्वेच्या अखत्यारीत असलेल्या बाहेरील बाजूकडील जागेत 2 आणि 4 चाकी वाहनांसाठी बहुमजली पार्किंग प्लाझा, 3 ते 4 व्यावसायिक इमारतींचं बांधकाम रेल्वेमार्फत करण्यात येणार आहे. या कामांचा प्रस्ताव तयार करत असताना महापालिकेचा अग्निशमन विभाग, उद्यान विभाग, मलनिस्सारण आणि शहर विकास विभागाची परवानगी आवश्यक असल्याचं या बैठकीत रेल्वेच्या अधिकाऱ्यांकडून नमूद करण्यात आलं. या कामांची तत्वतः मंजुरी महापालिकेच्या वतीनं देण्यात येईल असं पालिका आयुक्त अभिजीत बांगर यांनी स्पष्ट करून तशा प्रकारचा पत्रव्यवहार करण्याचे आदेश प्रशासनास दिले आहेत. याचबरोबर वाहतूक नियंत्रण विभाग, महावितरणकडून देखील आवश्यक त्या परवानग्या दिल्या जातील असं संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी नमूद केलंय. सद्यस्थितीत ठाणे पूर्व येथे साठीचं काम सुरू असल्यामुळे प्रवाशांचा अतिरिक्त ताण हा पश्चिमेकडील बाजूस येत आहे.
ठाणे पूर्व येथील पुलाचं काम अंतिम टप्प्यात असून येत्या 8 ते 10 महिन्यात या पुलाचं काम पूर्ण होईल. त्याचबरोबर पूर्वेला बस टर्मिनसचा प्रस्ताव आहे. त्यानुसार पूल आणि बस टर्मिनस पूर्ण झाल्यावर पूर्वेकडील वाहतूकही सुरळीत होण्यास मदत होणार असल्याचं आयुक्तांनी यावेळी सांगितलं. भिवंडी गुन्हे शाखा युनिट 2च्या कारवाई अंतर्गत इराणी टोळीचा सराईत सोनसाखळी चोरटा गजाआड. ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील भिवंडी परिसरात वाढत्या सोनसाखळी चोरीच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी वरिष्ठांच्या आदेशानुसार गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकानं धडक मोहीम राबवून इराणी टोळीतील सराईत सोनसाखळी चोरटा अब्बास शब्बर जाफरी वय वर्ष 23 याला विविध ठिकाणी सापळा रचून पोलिसांनी अटक केली. त्याच्या अधिक चौकशीत तब्बल 19 गुन्ह्यांची कबुली आरोपीनं देत त्याच्याकडून 23,89,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. ठाणे गुन्हे शाखा युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन गायकवाड यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी भिवंडीच्या शांतीनगर परिसरात सापळा रचून इराणी टोळीतील सराईत या आरोपीस अटक केली आहे. अटक केलेला आरोपी अब्बास शब्बर जाफरी, राहणार रूम नंबर 1, पहिला माळा, अय्यास बिल्डिंग, शांतीनगर, भिवंडी याला 3 जानेवारी रोजी 10 वाजण्याच्या सुमारास पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्या अधिक चौकशीत आरोपीनं ठाणे पोलीस आयुक्तालयात वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात सोनसाखळी चोरीसह मोटरसायकल चोरी आणि मोबाईल फोन चोरीचे दाखल असलेल्या 19 गुन्ह्यांची उकल करण्यात आणि 306 ग्रॅम वजनाचे 23,89,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलीस पथकाला यश लाभलं. अटक आरोपी अब्बास शब्बर जाफरी याच्यावर विविध पोलीस ठाण्यात 19 गुन्हे दाखल आहेत. गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाच्या कारवाईनं सोनसाखळी करणाऱ्या इराणी टोळीची दाणादाण उडाल्याचं सध्या चित्र आहे.
अगोदरही या आरोपीविरुद्ध गुन्हे दाखल आहेत. त्याच्या अनुषंगानं माहिती घेणं चालू आहे आणि याच्यामध्ये स्ट्रॉंग काही ॲक्शन आपल्याला घेता येईल प्रिव्हेंटिव्ह अशा स्वरूपाची आम्ही त्याच्यामध्ये माहिती घेत आहोत आणि एक उत्कृष्ट असं डिटेक्शन युनिट 2ने केलेलं आहे. आणखीनही गुन्हे शाखेकडून काही ह्याच्यामध्ये पाईपलाईनमध्ये आहेत डिटेक्शन, आपल्याला थोड्या दिवसामध्ये त्याच्यामध्ये आपल्याला सक्सेस मिळेल असं आहे. तर चेन स्नॅचिंग आणि स्ट्रीट क्राईमवरती जो फोकस माननीय पोलीस आयुक्तांचा आहे त्या अनुषंगानं आपण कारवाई केलेली आहे आणि इथून पुढेही कारवाई करत राहणार आहोत.
सर, एवढ्या मोठ्या.
निश्चित आता जी सुरुवातीचं इन्व्हेस्टिगेशन आहे याच्यामध्ये एक आणखीन आरोपी याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे. याच्यामध्ये काही रिसिव्हर किंवा आंतरराज्यीय सुद्धा काही याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट असते. तर या अनुषंगानं आणखीनही तपास चालू आहे. आणखीन काही लोक इन्व्हॉल्व असतील तर जसं समोर येईल त्या अनुषंगानं आपण त्याच्यावरती कारवाई करणार आहोत.
सर, तसं पाहिलं तर आता जो गुन्हेगार व्हावी यासाठी कुठल्या प्रकारचं ॲक्शन पोलीस घेणार आहेत?
निश्चित या अगोदरही काही अशा ज्या रॉबरीच्या केसेस आहेत त्याच्यामध्ये काही नेक्सस असेल, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात इन्व्हॉल्वमेंट असेल तर काही गुन्ह्यामध्ये आपण मोका कायद्याखाली कारवाई करण्यात आलेली आहे. याच्यामध्येही तसे काही इन्ग्रेडियंट जर असतील तर आपण स्ट्रॉंग प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन याच्यामध्ये घेणार आहे. निश्चित स्वरूपामध्ये अशा प्रकारे रिपीटेड जर ऑफेन्स काय करत असतील तर त्याच्यामध्ये स्ट्रॉंग कारवाई होणं अपेक्षित आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही कारवाई करत आहोत.